नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, आपण प्युअर गावठीमध्ये काम करत असतो. आता काय आहे तुम्हाला दाखवतो. ते बघा, हे लिटर आहे, म्हणजे अशी घाण असते, ठीक आहे, याला लिटर बोलतात. तर काय होतं की आपला तूस बऱ्यापैकी आपल्याला दिसतोय आणि त्याच्यावरती विष्ठा पडलेली दिसते. तर आपण काय करतो की ह्या अशाच गोष्टी ठेवल्या तर काय होतं की याच्यावर माशा भरपूर तयार होतात आणि त्या होऊ नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आता मी एक मस्त अशी ट्रिक तुम्हाला दाखवतो. म्हणजे मी ती नेहमी करतो असं नाही आहे, पण एक तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुमच्याकडे तूच भेटत नसेल किंवा खूप असं कॉस्टली जात असेल तर अशा वेळेस तुम्ही जो 1.5 महिन्यामध्ये 2 महिन्यात जो तूस खराब होतो तो तुम्ही जास्त दिवस वापरू शकता. आता बघताय तुम्ही, तर ह्या पद्धतीने आपण काय केलं आहे की चाळणी लावले आणि समजा हा तूस आहे तर आपण इकडे बघू शकता हा चाळून घेतला आहे, ठीक आहे. तर मी हे असं का दाखवतो आहे, जेणेकरून छोटा शेतकरी आहे त्याला ह्या सगळ्या गोष्टी माहीत पडाव्यासाठी. आता ही चाळण लावली, जी रेती चाळतो आपण ती, आणि त्याच्यावर असं टाकून दिलं की काय होतं की जो तूस आहे तो काय होतो, खाली पडतो आणि विष्ठा जी आहे ती या पद्धतीने अशी पूर्ण आपल्याला एकत्र करता येते आणि ती आपण काय करू शकतो, नंतर आपण फेकून देऊ शकतो.